Ramakrishna Hari मंडळी, shree swami samarth. घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर, समाधान लाभावे, महालक्ष्मीची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी आपण महालक्ष्मीचं व्रत हे मनोभावे करत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं असतं. यंदा 18 डिसेंबर 2025 रोजी शेवटचा गुरुवार म्हणजे चौथा गुरुवार आलेला आहे. या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. परंतु उद्यापन करत असताना काही चुका आपल्याला चुकून देखील करायच्या नाहीत. काही नियमांचं पालन आपल्याला आवर्जून करायचं आहे, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं, व्रताचं आपल्याला संपूर्ण फळ मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी योग्य माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत आणि शेवटच्या गुरुवारी म्हणजे 18 डिसेंबरला आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी चुकूनही उशिरा झोपू नये. ज्यांचा उपवास आहे त्यांनी देखील आणि इतर घरातील व्यक्तीने देखील सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. या दिवशी आपल्याला स्नान करत असताना तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा थोडीशी हळद टाकून त्या पाण्याने स्नान करू शकता. या दिवशी विवाहित महिलांनी शक्यतो केस धुणे टाळावे, कारण की विवाहित महिलांनी गुरुवारच्या दिवशी केस धुवू नये किंवा घरातील फरशी पुसून काढू नये, कारण की असं केल्याने आपला गुरुग्रह जो आहे तर तो कमजोर राहतो, तो मजबूत राहत नाही आणि त्यामुळे आपल्याला आर्थिक अडचणींचा सामना किंवा वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही अडचणी येतात त्यांचा सामना करावा लागू शकतो. यासाठी विवाहित महिलांनी शक्यतो केस धुणे टाळावे किंवा फरशी पुसणे देखील टाळावे. गुरुवारच्या दिवशी आपल्याला जास्तीची साफसफाई करायची नसते. जी काही तुम्हाला फरशी पुसायची असेल, साफसफाई करायची असेल तर ती आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी तुम्हाला उरकून घ्यायची आहे. गुरुवारच्या दिवशी आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात तर ती जागा फक्त तुम्ही स्वच्छ करून घेतली तरीसुद्धा चालेल. या दिवशी आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. या दिवशी तुम्ही फाटलेली वस्त्र चुकून देखील परिधान करू नका. आपण जुने कपडे परिधान केले तरीसुद्धा चालेल, परंतु अशा व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी, काही महत्त्वाच्या दिवशी आपल्याला चुकूनही फाटके वस्त्र परिधान करायचे नाहीत. याशिवाय या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र देखील आपण चुकून देखील परिधान करायचे नाही, कारण की काळा रंग कोणत्याही शुभकार्यामध्ये वापरला जात नाही. या व्यतिरिक्त लक्ष्मी मातेच्या व्रताचं उद्यापन जे आहे तर त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त लाल रंगाचा किंवा हिरव्या रंगाचे तुम्ही कपडे जे आहेत तर ते परिधान करण्याचा प्रयत्न करा. गुरुवार देखील असतो, त्यासाठी पिवळा रंग देखील अतिशय शुभ राहील. या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. कपडे परिधान करत असताना शक्यतो महिलांनी उद्यापन करत असताना साडी नेसण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा किंवा ट्रॅडिशनल वेअर करावे. ट्रॅडिशनल पद्धतीचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. गाऊनवरती किंवा इतर जे काही पॅन्ट शर्ट किंवा वेस्टर्न ड्रेस असतात तर अशा ड्रेसमध्ये शक्यतो राहू नका, कारण की अशा काही शुभ प्रसंगी आपण साजशृंगार करणं देखील अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. कारण की विवाहित महिला जेव्हा साजशृंगार करून देवीची आराधना उपासना करतात त्यावेळी त्या व्यक्तीवरती, त्या महिलेवरती नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तर तो लाभत असतो.
माता लक्ष्मीलाही नीटनेटकेपणा आणि स्वच्छता, पवित्रता, त्यासोबतच साजशृंगार देखील अतिशय प्रिय आहे. त्यासाठी नक्कीच तुम्ही साजशृंगार करू शकता. हातामध्ये हिरव्या बांगड्या घालू शकता. या दिवशी हातामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. तुटलेल्या किंवा पिचकलेल्या बांगड्या चुकून देखील घालू नका, कारण की आपण अशा शुभ दिवशी पिचकलेल्या किंवा इतर दिवशी देखील पिचकलेल्या बांगड्या आपल्या हातामध्ये नसू नये. पिचकलेल्या असतील तर त्या लगेच काढून टाका, कारण की पिचकलेल्या बांगड्या ज्या आहेत तर त्या दारिद्र्य घेऊन येतात किंवा काळ्या रंगाच्या प्लॅस्टिकच्या मेटलच्या बांगड्या देखील घालू नये. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या हातामध्ये घातल्या तरीसुद्धा चालेल. या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे, त्यासाठी या दिवशी आपलं घर हे स्वच्छ, नीटनेटकं आणि पवित्र सात्विक वातावरण असलेलं असावं. या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला सात्विक वातावरण, पवित्रता आपल्याला राखायची आहे. या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद करायचे नाहीत. याशिवाय या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचं तंटा भांडण होणार नाही असं वर्तन आपल्याला करायचं नाही. याशिवाय या दिवशी घरामध्ये मोठ्यांचा अपमान करू नये, उद्धट बोलू नये. आपलं आचरण हे अगदी पवित्र आणि सात्विक असावं. घरामध्ये शांतता बाळगावी, कारण की अशाच घरामध्ये माता लक्ष्मी ही वास करत असते. या दिवशी घरामध्ये मांसाहार चुकून देखील करू नये. मद्यपान, व्यसन अशा गोष्टी या दिवशी चुकून देखील करायच्या नाहीत. तर बघा, शेवटचा गुरुवार आहे, मग उद्यापन केलं की लगेचच तुम्ही मांसाहार करायला सुरुवात कराल, पण असं करू नये. शक्यतो संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला पाळायचा आहे. फक्त आपण हे व्रत होते म्हणून, व्रत किंवा उपवास आहेत म्हणून आपल्याला हा या महिन्यामध्ये मांसाहार करणं टाळायचं नाही, तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. 20 डिसेंबरनंतर जेव्हा अमावस्या संपेल त्यानंतर तुम्ही मांसाहार जो आहे तर तो करू शकता, परंतु घरामध्ये मार्गशीर्ष महिना संपूर्ण संपेपर्यंत, अमावस्या संपेपर्यंत तुमचं जर घरामध्ये व्रत असेल तरी देखील तुम्ही शक्यतो मांसाहार करू नका. जेव्हा मार्गशीर्ष महिना संपूर्ण संपतो त्यावेळेस तुम्ही मांसाहार जो आहे तर तो केला तरी पण चालेल. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवान विष्णूंनी याचा उल्लेख केलेला आहे. त्यांना सर्वात प्रिय असा हा महिना मार्गशीर्ष आहे, म्हणून या महिन्यामध्ये आपल्याला मांसाहाराचं सेवन करायचं नाही. शिवाय आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन देखील करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही सकाळीच पूजा मांडणी करू शकता किंवा संध्याकाळी मांडली तरीसुद्धा चालेल. या दिवशी आपल्या दारामध्ये एखादा भिक्षुक आला किंवा एखादं जनावर आलं तर त्याचा अपमान करू नये. एखादा भिक्षुक आला तर त्याला काहीतरी दान करू शकता, कारण की दान केल्याने आपल्याला करोडो पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यासाठी तुम्ही काहीतरी त्याला अन्नदान करू शकता किंवा काही पैसे दिले किंवा काहीतरी खायला दिलं तरीसुद्धा चालेल. घरामध्ये एखादी सुवासिनी स्त्री, कुमारिका किंवा इतर स्त्री घरामध्ये आली तर तिचा अपमान करू नये, तिला काहीतरी खायला द्यावं. हातावरती तुम्ही haladi kunku देखील देऊ शकता. तिचा मानपान योग्य रीतीने तुम्ही करू शकता. कोणत्याही स्त्रीबद्दल या दिवशी अपशब्द बोलू नये, कारण की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये प्रवेश करत असते. याशिवाय घरामध्ये एखादं जनावर आलं, पक्षी आला तर त्याला देखील तुम्हाला काहीतरी खायला द्यायचं आहे. याशिवाय उद्यापनाच्या दिवशी कोणालाही तुम्ही तांदूळ, दूध, दही, ताक किंवा पूजेचं साहित्य जसं की फुले असतील किंवा इतर कोणतंही साहित्य असेल तर ते साहित्य तुम्ही कोणालाही देऊ नका.
या दिवशी अजिबात द्यायचं नाही, कारण की या वस्तू जर आपण इतरांना दिला तर त्यासोबत आपल्या घरातील लक्ष्मी देखील निघून जात असते. त्यासाठी या दिवशी अशा काही शुभ दिवशी या वस्तू इतरांना देणं शक्यतो टाळावं, कारण की बघा दूध, दही, ताक असं किंवा विरजण मागण्यासाठी कोणीतरी घरामध्ये येऊ शकतं, शेजारी वगैरे, किंवा आपण त्यांना मदत म्हणून विरजण देतो, परंतु अशा शुभ दिवशी चुकून देखील तुम्हाला त्यांना विरजण किंवा दही, ताक अशा गोष्टी द्यायच्या नाहीत. याशिवाय या दिवशी आपण चुकून देखील कोणालाही उधार पैसे द्यायचे नाहीत किंवा कोणाकडून उधार पैसे किंवा कर्ज देखील घेऊ नये. या दिवशी पैशाची देवाणघेवाण करणं देखील टाळावं. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला घरातील झाडू देखील आपल्या कोणाला द्यायचं नाही किंवा झाडूचा अपमान होईल अशा गोष्टी देखील आपल्याला या दिवशी करायच्या नाहीत. उद्यापनाच्या दिवशी आपण घरामध्ये 7 किंवा 5 सुवासिनींना किंवा कुमारिकांना घरी बोलावत असतो. लक्ष्मी स्वरूप समजून त्यांचा मानपान करत असतो, परंतु त्यांचा मानपान करत असताना अशा काही स्त्रिया घरामध्ये येतात, त्यामध्ये आपला संवाद सुरू होतो आणि आपण इतरांबद्दल किंवा इतर महिलांबद्दल काहीतरी अपशब्द आपण बोलायला सुरुवात करतो. आपल्या गप्पा रंगत जातात आणि आपण एकमेकींबद्दल किंवा इतर स्त्रीबद्दल काहीतरी अपशब्द बोलतो, त्यांचा अपमान आपल्या हातून कळत न कळत होतो. यासाठी या दिवशी आपण कोणत्याही स्त्रीचा अपमान होणार नाही याची दक्षता अवश्य घ्यावी, कारण की ज्या स्त्रिया घरामध्ये एकत्र बसल्या की कोणाचा ना कोणाचा विषय निघतो आणि चुकून आपल्याकडून कोणाचा तरी अपमान होतो. तर बघा आपल्या घरामध्ये आपण ज्या स्त्रिया बोलवलेल्या आहे तर त्या लक्ष्मी स्वरूप समजून आपण त्यांना घरामध्ये बोलवलेलं आहे, त्यासाठी त्या गेल्यानंतर देखील त्यांच्याबद्दल अपशब्द बोलू नये. आपल्या डोक्यावरती ते आपण पाप करून घ्यायचं नाही. त्यासाठी आलेल्या स्त्रियांना मानाने घरामध्ये बोलवायचं आहे, मनोभावे त्यांचं सन्मान करायचा आहे आणि त्यांना मानाने घरातून घालवायचं आहे. त्यानंतर देखील त्यांचा अपमान करू नये. उद्यापनाच्या दिवशी बघा आपण दुसऱ्यांना किंवा आलेल्या स्त्रियांना आपण जे काही व्रताचं पुस्तक देत असतो ते पुस्तक देत असताना बघा पुस्तक जे आहे तर ते त्या व्यक्तींना आपण देतो, तर त्या व्यक्तीने ते पुस्तक पाहून त्यांनी देखील मार्गशीर्ष व्रत करावं असं उपवास करावा हा यामागचा हेतू आहे. हा ग्रंथ आहे तर तो समुद्रासारखा पसरावा यासाठी या व्रताच्या पुस्तकेच्या कथेची पुस्तकाची प्रत आपण प्रत्येकाला देत असतो. परंतु प्रत्येकजण काय करतं, आपणच तर बघा 10-12 किंवा जास्तीची अशी व्रताची पुस्तके घेऊन येतो. प्रत्येकजण मार्गशीर्षाचा गुरुवारचा उपवास प्रत्येकाचा असतो, पण बऱ्याच स्त्रिया एकमेकांना बोलावत असतात, त्यावेळी आपल्याकडे भरपूर पुस्तके साठतात. त्याचं काय करायचं म्हणून हे ग्रंथ पुस्तक आपण असंच फेकून देतो किंवा धुळीमध्ये ते धूळ खात पडलेलं असतं. परंतु बघा तुम्हाला लागेल तेवढीच पुस्तकं तुम्ही आणा किंवा तुमच्याकडे मागच्या वर्षीची जर 2-3 पुस्तकं असतील तर ती पुस्तकं देखील तुम्ही वापरात घेऊ शकता. त्या पुस्तकांची देवाणघेवाण देखील तुम्ही करू शकता, आलेल्या स्त्रियांना देऊ शकता. किंवा तुमच्याकडे 2 पुस्तक आहेत, 3 महिला तुम्ही बोलवलेले आहेत तर त्यांच्याकडून तुम्हाला एखादं जे व्रताचं पुस्तक मिळालं तर ते देखील मिक्स करून 5 एकत्रित पुस्तकं करून तुम्ही एकमेकींना देऊ शकता, त्यांची देवाणघेवाण करू शकता.
पुस्तक देण्याचा हेतू एवढाच आहे की त्यांनी देखील आपल्यासारखं व्रत करावं. परंतु आजकाल प्रत्येकजण व्रत करत असतं, भरपूर प्रमाणामध्ये पुस्तक वाटली जातात, परंतु त्याचा योग्य तो मान राखला जात नाही. त्यासाठी पुस्तक देणार असाल तर आपल्या घरामध्ये पहिली पुस्तकं असतील तर ते देखील वापरा. जास्तीची पुस्तकं आणून त्यांचा अपमान करू नका. व्रताचे उद्यापन करत असताना, haladi kunku करत असताना आपल्या हातून कोणतेही पूजेचं साहित्य जसं की तांदूळ असो, कुंकू असो, तर हे सांडलं जाणार नाही याची काळजी देखील आपल्याला अवश्य घ्यायची आहे. कारण की बघा, गडबडीमध्ये अशा काही चुका आपल्या हातून होत असतात, त्यामुळे आपल्याला त्या पूजेचं संपूर्ण फळ मिळत नाही किंवा आपल्या घराला दोष देखील लागू शकतात. तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीची ओटी भरली नसेल तर तुम्ही शेवटच्या गुरुवारी का होईना देवीची ओटी आवर्जून भरा. आलेल्या स्त्रियांना वाण म्हणून देखील तुम्ही काहीतरी देत असता उद्यापनाच्या दिवशी. त्यांना व्रतकथेचे एक पुस्तक, त्यानंतर haladi kunku, एक एक फळ आपल्याला द्यायचं आहे. यासोबत जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर तुम्ही फुलांचा गजरा देऊ शकता. त्यासोबतच तुम्ही ओटीचं साहित्य देऊ शकता, त्यांची ओटी देखील खणा नारळाने तुम्ही भरू शकता किंवा ब्लाऊज पीस देखील त्यांना दिला तरीसुद्धा चालेल. परंतु शक्यतो प्लॅस्टिकच्या वगैरे वस्तू देण्याचा प्रयत्न करू नका, कारण की शक्यतो शुभ आणि सौभाग्यवर्धक वस्तू देण्याचा प्रयत्न अवश्य करावा. उद्यापनाच्या दिवशी बघा, आपण 7 किंवा 5 कुमारिकांना घरी बोलवत असतो आणि तुम्हाला जर कोणी जेवायला बोलवलं असेल आणि तुमचा देखील उपवास असेल तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की आपण या उपवासाला दुसऱ्यांच्या घरी आपला उपवास कसा सोडायचा. परंतु तुम्हाला जर बोलावणं आलं असेल, तुम्हाला जर लक्ष्मी स्वरूप समजून तुमचा जर मानपान तुम्हाला करून घ्यायला मिळत असेल, तुम्हाला जेवायला जर देत असतील तर नक्कीच तुम्ही जाऊ शकता. त्यांच्या घरी तुम्ही उपवास सोडला तरीसुद्धा तुमचं पुण्य हे त्यांना जाईल असं काहीही होणार नाही, तुमचं पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. तेव्हा तुम्हाला मान मिळतोय तर सौभाग्यवती स्त्रियांना असा मान मिळत असेल तर नक्कीच तुम्ही ते सोडू नका. तुम्हाला जेवायला जर कोणी बोलावत असेल तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन उपवास सोडला तरीसुद्धा काहीही हरकत नाही. उद्यापनाच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपल्याला चुकून देखील झाडू मारायचा नाही किंवा घरातील कचरा काढायचा नाही. या दिवशी घरातील कचरा देखील तुम्ही बाहेर टाकू नका. घरातील कचरा तुम्ही डस्टबिनमध्ये ठेवू शकता, परंतु आपण जर डस्टबिन किंवा कचरा जेव्हा घराबाहेर टाकतो तर ते आपल्याला या दिवशी टाकायचं नाही. या दिवशीचा कचरा तुम्ही दुसऱ्या दिवशी टाकू शकता, परंतु या दिवशी चुकूनही कचरा जो आहे तर तो घराबाहेर टाकू नये. या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपल्याला झाडून लोटून काढायचं नाही. यानंतर संध्याकाळी आपल्याला किचनमध्ये भांडी साठवून ठेवायची नाही, कारण की बघा स्वयंपाकघरामध्ये स्वच्छता आपल्याला राखायची आहे. संध्याकाळी भांडी साठवली तर अशा घरामध्ये दरिद्री येते, यासाठी संध्याकाळी आपल्याला संपूर्ण भांडी स्वच्छ करून, किचन स्वच्छ करून त्यानंतर आपल्याला झोपायचं आहे. या दिवशी आपल्याला आपल्या दारामध्ये दोन्ही बाजूला आपल्याला दिवे लावायचे आहेत, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या तुळशीची पूजा देखील अवश्य करायची आहे. संध्याकाळी तुम्ही सकाळी संध्याकाळी तुळशीमध्ये दिवा लावायचा. शेवटच्या गुरुवारी जर एखाद्याला मासिक धर्म असेल, सुतक असेल, बाहेरगावी जावं लागत असेल तर त्यांनी पुढील पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करायची आहे.
त्या दिवशी तुम्ही उपवास करून उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल. आपण बाहेरगावी असेल तर बाहेरगावी आपण उद्यापन करू शकत नाही, त्यासाठी आपण आपल्या घरामध्ये येऊन आपल्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्यानंतर एक जास्तीचा गुरुवार तुम्हाला उपवास करावा लागेल, व्रताची मांडणी करावी लागेल. त्यावेळी जर तुम्ही उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे. दोन्ही बाजूला 2 दिवे लावून घ्यायचे आहेत. यासोबतच तुळशीसमोर देखील दिवा लावायचा आहे. या दिवशी आपल्या दारामध्ये स्वच्छता असावी. दारामध्ये आपल्याला घाण कचरा करायचा नाही. तुम्ही सकाळ संध्याकाळ झाडू मारून घेऊ शकता. आपलं प्रवेशद्वार हे स्वच्छ सुशोभित ठेवायचं आहे. चपल्या बूट आपल्या प्रवेशद्वारावरती अस्ताव्यस्त पडलेल्या अवस्थेत नसाव्या. चपल्या बूट जागच्या जागी ठेवाव्यात. या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती ओल्या कुंकवाने तुम्ही स्वस्तिक हे चिन्ह देखील काढू शकता. यासोबतच माता लक्ष्मीची या दिवशी आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता, देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करू शकता, महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, श्री सूक्त म्हणू शकता, महालक्ष्मीच्या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. होईल तेवढी सेवा महालक्ष्मीची आपल्याला या दिवशी करायचं आहे. आपलं घर हे शांत सुशोभित ठेवायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सतत वास करेल. उद्यापनानंतर जी काही पूजा मांडणी आहे तर ती लगेचच न काढता आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी काढायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. प्रत्येक शुक्रवारी जशी आपण पूजा मांडणी काढतो किंवा उत्तर पूजा करतो, जसं की पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर अगरबत्ती लावून घ्यायची, सर्व देवदेवतांना haladi kunku वाहून घ्यायचं, नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे. कळत नकळत माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा करा अशी देवीकडे विनवणी करायची आहे. त्यानंतर तुम्ही काही इच्छा असतील तर त्या देवीला सांगून पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. अशी क्षमा याचना करून झाल्यानंतर आपण थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत. त्या अक्षता आपण सर्व पूजेवरती टाकायच्या आहेत आणि आगमन पुनरागमन असं आपल्याला 3 वेळा बोलायचं आहे. यानंतर आपण थोडा वेळ थांबायचा आहे. अगरबत्ती शांत झाल्यानंतर त्यानंतर तुम्ही पूजा जी आहे तर ती काढू शकता. कलश थोडासा हलवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला डोक्याला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कलशामधले जे काही ढाळे आहे तर ते 4 ठिकाणी 4 दिशांना टाकायचे आहेत. कलशामधलं पाणी तुळस सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. कलशामध्ये जे सुपारी नाणं ठेवलेलं होतं ते तुम्ही एका लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. यामुळे तुमचे बरेचसे आर्थिक प्रश्न सुटताना दिसतील. यानंतर कळशाच्या गळ्याला आपण जो धागा गुंडाळला तो घरातील कुलस्त्रीने किंवा घरातील कर्त्या पुरुषाच्या हाताच्या मनगटावरती आपल्याला बांधायचा आहे. मंगळ कळशातील जे पाणी आहे ते संपूर्ण घरभर आपल्याला शिंपडायचं आहे. त्यामुळे घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता जी आहे तर ती पूर्णपणे नष्ट होते. त्यानंतर जे काही नाशवंत वस्तू असतील जसे की विड्याची पानं असतील किंवा फुलं असतील तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. त्यानंतर जो नारळ आहे तर तो आमच्याकडे वाढवला जातो. नारळ वाढवून त्यानंतर तो प्रसाद स्वरूप घरामध्ये खाल्ला जातो. घरातील इतर व्यक्ती घराबाहेर व्यक्तींना तुम्ही देऊ नये, घरातील व्यक्तीनेच हा नारळ खायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर हा नारळ जो आहे तर तो बऱ्याच जणांना असं वाटतं की लक्ष्मी स्वरूप आपण समजून हा नारळ जो आहे तो ठेवलेला आहे, तर अशाने वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. तुम्हाला फोडायचा नसेल तर फोडू नका. कोणत्याही साहित्याचा आपल्याला अपमान करायचा नाही किंवा तुडवणीस जाईल अशा प्रकारे आपल्याला साहित्य टाकायचं नाही.
काही नाशवंत वस्तू आहे तर त्या तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाच्या बुडक्यामध्ये घालू शकता. शक्यतो त्यांचं खत होईल, परंतु त्यावरती पायदळी तुडवलं जाईल किंवा पाय पडेल अशा वस्तू आपण कुठेही टाकायच्या नाहीत. जे काही आपण तांदूळ वापरलेले होते तर ते चारही guruvar आपण तेच तांदूळ वापरलेले होते, तर त्यासाठी ते खराब झाले असतील तर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा, पक्ष्यांना खायला घालू शकता. वापरण्यायोग्य असतील तर घरामध्ये त्याचा गोडाचा एखादा पदार्थ करून तुम्ही घरामध्ये त्याचा वापर करू शकता किंवा साधा भात जरी करून खाल्ला तरीसुद्धा चालेल. शक्यतो मांसाहारी पदार्थामध्ये त्याचा वापर करायचा नाही. मांसाहार करण्या अगोदरच तुम्ही जे तांदूळ आहेत तर ते संपवायचे आहेत. यानंतर अशा प्रकारे आपल्याला योग्य त्या पद्धतीने आपल्याला सर्व साहित्यांची काळजी घ्यायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.